कुठे हिंदी लागते? जी तुम्ही शिकवता तिथे हिंदी लागतच नाही. आप जे लोक बोलतात सर्वसामान्यपणे संपर्क भाषा म्हणून थोडीफार जुजबी स्वरूपात, तर ती बॉलिवूडची उर्दू भाषा लागते. मग उर्दू भाषा जर सगळीकडे लागत असेल म्हणजे ती उत्तरेतच लागते फक्त. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला जर चांगलं इंग्लिश बोलता येत असेल, तुम्ही साऊथला गेले, आता समजा बरं पहिली गोष्ट ते का म्हणतात, अहो ते रोजगार आहे ना, रोजगाराची भाषा आहे ती, रोजगार जर मिळाला तर तुम्हाला हिंदी बोलता आलं पाहिजे. बरं मग मला तुम्ही सांगा, माझा मुलगा बेंगळुरूला जाणार आहे, माझा मुलगा चेन्नईला जाणार आहे, एम्प्लॉयमेंट कुठं आहेत? एम्प्लॉयमेंट आहेत का दिल्लीला?
दक्षिणेत आहे.
नाही ना. लखनौला आहे का?
नाही,
पटनाला आहे का? नाही ना. माझी मुलं इकडे जाणार आहे, मग त्यांना हिंदीचं कुठं काम पडतं? त्यांचं जर इंग्लिश चांगलं असेल ना, त्यांचं काम भागतंय अहो. आणि इंग्लिशचं कंपल्सरी शिकवतोच आहे आपण, बरं का? बरं अजून बाहेर बाहेर जाणार आहेत बरेचसे लोक, बाहेर जातात फॉरेनमध्ये. फॉरेनमध्ये काय हिंदी लागते? तिथे पण इंग्लिश लागते. मग हिंदीचं काय काम आहे मला सांगू सांगा, कशासाठी तुम्ही सक्ती का करता? सक्ती करण्याची काहीच गरज नाही. दुसरी गोष्ट, अजून हिंदी अजून कुठं लागते? आता ही जी तुम्ही शाळेत शिकवताय ना हिंदी, मेने मन में विचार आया, ही फक्त केंद्र सरकारच्या कार्यालयात मात्र लागते. पण मला तुम्ही सांगा, केंद्र सरकारच्या कार्यालयामध्ये किती हिंदीचा वापर होतो? केंद्र सरकारच्या कार्यालयांमध्ये हिंदीचा वापर होत नाही. आम्ही तर उलट त्यासाठी, म्हणजे मी स्वतः सुद्धा यासाठी आग्रही राहिलेलो आहे की अहो तुम्ही राजभाषा म्हणून हिंदीचा वापर करा, आमच्याकडे तिचं अतिक्रमण होऊ देऊ नका. जिथे तिचं काम आहे ना तिथे ती व्यवस्थित वापरा, तिथे वापरली जात नाही.
तिथे कर
तिथे तुमचे जे काय हे असतात ना, सर्क्युलर्स येतात, तुमचे काही फॉर्मॅट्स असतात, हे सगळे तुम्ही बँकांमध्ये बघा सगळे इंग्लिशमध्ये असतात. मग तिथे तर हिंदीचा काही वापरच होत नाही, मग काय गरज आहे हिंदीची? मग बरं असं जर कोणाला वाटत असेल ना की आम्हाला हिंदी शिकवली पाहिजे मुलांना, मग त्यांना तुम्ही ऑप्शन द्या ना. तुम्ही असं हे जे हिंदी लादणेवाला प्रकार, हे बघा, हे संविधानात पण अभिप्रेत नव्हतं. हे सगळं जे चाललंय ना हे अतिशय बेकायदेशीर, अनैतिक आणि तुघलकी पद्धतीचं चाललेलं आहे. म्हणजे कधीही संविधान ज्यांनी तयार केलं त्यांनाही अभिप्रेत नव्हतं की कोणीतरी हिंदी अशी तुम्ही हा वा तुम्ही शिकलंच पाहिजे, असं नाही आहे. तुम्हाला वाटत असेल, त्यांना वाटत असेल तर ते शिकतील. त्यांना जर असं वाटलं की हिंदीच्या ऐवजी माझं दुसऱ्या भाषेमध्ये मला हे करायचं आहे, समजा आता कोल्हापूरचा मुलगा आहे आणि तो मराठी माध्यमाच्या शाळेत आहे, पण त्याची मातृभाषा मात्र कन्नड आहे, मग तो तिसरी भाषा कन्नड घेईल ना,
पर्याय द्या.
पर्याय द्या ना तुम्ही. हे अशा पद्धतीने तुम्ही जे लादणूक करताय ना, हे अतिशय आक्षेपार्ह आहे.
सर, एक असा प्रश्न निर्माण होतो, तुम्ही संपर्क भाषा म्हणून हिंदी लागताय, आता उत्तरेकडून दक्षिणेत लोक येत आहेत नर्मदा ओलांडून, तर संपर्क करण्याची गरज त्यांना आहे, त्यांनी आपली भाषा शिकली पाहिजे. म्हणजे जर उत्तर प्रदेशातला एखादी व्यक्ती एम्प्लॉयमेंटसाठी आमच्या राज्यात येतोय पोट भरायला, तर त्याला आमची भाषा शिकणे गरजेचं आहे. आम्ही जेव्हा पोट भरायला दक्ष उत्तरेत जाऊ, तेव्हा आम्ही हिंदी शिकू, आम्ही हिंदीत बोलू, आम्ही तुमच्या भाषेचा मान ठेवू, तुम्ही इकडे येऊन आमची भाषा शिका, पोट तुम्हाला भरायचं आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
पण असं न करता त्यांची भाषा म्हणजे गरजही त्यांना, रोजगाराची गरज त्यांना आणि भाषा आपण त्यांची शिकायची, हे कुठेतरी अन्याय.
अन्यायकारक आहे. बिलकुल निश्चितपणे हा अन्यायकारकच आहे आणि ही विषमता पण आहे.
Subscribe to One India and never miss an update.